नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आहेत, तर ती अपडेटही बघूया. पण त्या अगोदर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांचं हे एक ट्विट आहे. यात त्यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना लाभ मिळणार. म्हणजे बघा, सर्व पात्र महिलांना लाभ मिळणार आहे. काहींना डाऊट होता याबद्दल, त्यांसाठी सांगतोय. त्यानंतर पुढे ते म्हणतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील एकतीस जुलैपर्यंतच्या सर्व पात्र महिला भगिनींना योजनेचा लाभ देण्यात आला आहे. आता एकतीस जुलै अगोदर ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्या सर्वांना लाभ देण्यात आला, म्हणजे त्या सर्वांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे पाठवण्यात आले. आता तुमचाही फॉर्म जर एकतीस जुलैच्या अगोदर अप्रूव्ह झाला असेल आणि तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे आले नसेल तर मग आधार स्टेटस वगैरे ते बघून घ्या. बँक सीडिंग स्टेटस काय आहे ते बघा, आधार लिंक आहे की नाही, तुम्ही डी बी टीसाठी फॉर्म भरलेला आहे की नाही, किंवा तुमचं अकाउंट बंद आहे का, या सर्व गोष्टी बघून घ्या बँकेत जाऊन. त्याशिवाय तुम्हाला आता पर्याय नाही आहेत. ठीक आहे, जर बंद असेल किंवा आधार सीडिंग स्टेटस नसेल तर तुमचे पैसे थांबलेले आहेत. त्यासाठी तुम्ही बँकेत जाऊन डी बी टीसाठी फॉर्म भरायचा आहे, आधार स्टेटस वगैरे ते ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे, बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह करून घ्यायचे आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे यांनी म्हटलं की एकतीस जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची जिल्हा स्तरावर पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. एकतीस जुलैनंतर ज्यांनी ज्यांनी अर्ज केले होते त्या अर्जांची आता पडताळणी सुरू झाली आहे. ठीक आहे, जिल्हा स्तरावर मान्यताप्राप्त अर्जांचा डेटा महिला व बाल विकास विभागाकडे येताच ती यादी बँकेकडे पाठवली जाते. पुढे त्यांनी म्हटलं की ही सर्व प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच एकतीस जुलै नंतरच्याही पात्र महिला भगिनींना योजनेचा लाभ मिळणार आहे. ठीक आहे, आता यामध्ये असं आहे की एकतीस जुलै नंतर सुद्धा म्हणजे ऑगस्टमध्ये सुद्धा ज्यांनी अर्ज केले जेव्हा किंवा ज्यांचे अप्रूव्ह झालेत त्यांना सुद्धा अनेकांना पैसे आलेले आहेत. पण आता ज्या ज्या महिलांना पैसे आले नाहीयेत त्यांना तीन हजार रुपये त्यांचे एकतीस ऑगस्टपर्यंत मिळणार आहेत. समजा एकतीस ऑगस्टपर्यंत तुमचे पैसे आले नाही तरी काळजी करू नका, कारण सप्टेंबरमध्ये तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आणि ज्यांना ज्यांना तीन हजार रुपये ऑगस्ट महिन्यामध्ये मिळालेले आहेत त्यांना सप्टेंबरमध्ये त्यांचा पुढचा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये मिळणार आहेत. तर ही महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे तुमच्या अकाउंटमध्ये जर पैसे आले नसेल तर काळजी करायची गरज नाही. ठीक आहे, त्यानंतर आता आदिती तटकरे यांनी एक अजून एक अपडेट दिली होती. या संबंधी एक व्हिडिओही मी टाकला होता की जर ज्या महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे आले पर बँकेने ते पैसे कपात केले, म्हणजेच बॅलन्स मायनसमध्ये असेल किंवा अकाउंट बंद असेल या इत्यादी कारणांमुळे बँकेने त्यांचे पैसे कट केले असेल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे त्या महिलांना मिळाले नसेल तर आता त्यांना ते पैसे मिळणार आहेत. बँकांना अशा सूचना दिल्या आहेत सरकारने की ते पैशामध्ये कपात करू नये किंवा कट करू नये, ठीक आहे, वसुली करू नये त्या पैशामधून, ते डायरेक्टली महिलांना द्यावे आणि जे अकाउंट बंद आहे तेही सुरू करण्याच्या तशा सूचना दिलेल्या आहेत. या संबंधित मी व्हिडिओही बनवला होता, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यानंतर पुढे आता काही महिलांना म्हणजे असंख्य महिलांना अनेक अडचणी आहेत, तर या संबंधित उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप helpline number सुविधा सुरू केली आहे. तेथे तुम्हाला मेसेज करायचा आहे. तर तो नंबर काय आहे तोही त्याची माहिती मी अगोदरच टेलिग्राम चॅनलवरती टाकली होती आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर केली होती. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण तसेच इतरही अनेक योजनांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी म्हणजेच तुमच्या समस्या सोडवण्यासाठी जो काही महाराष्ट्रवादी हा हेल्पलाईन क्रमांक आहे तो एक व्हॉट्सअप नंबर आहे. ते व्हॉट्सअपवरती तुम्हाला अशा प्रकारे इथे दिसतं हायचा मेसेज करायचा आहे. तर हा व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 असं ट्रिपल एकाहत्तर हे लक्षात ठेवा. इंग्लिशमध्ये सांगतो nine eight six one seven one seven one seven one अशा प्रकारे हा नंबर आहे. आणि त्याच्याबद्दल म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला मेसेज वगैरे करायचा आहे, कसे ऑप्शन निवडायचे, ते सर्व माहिती त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. या व्हिडिओची किंवा या ट्विटची लिंक मी तुम्हाला व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. त्यासोबतच जर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला टेलिग्रामवरती बघायचा असेल तर मी टेलिग्राम चॅनलवरतीही तिथे पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे, तिथे तुम्ही बघा टेलिग्राम चॅनलवरती, तिथे तुम्हाला हा मिळून जाईल. तर त्यासाठी आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सुरुवातीला म्हणजे इथे आल्यानंतर, आता मी थोडी स्क्रीन मोठी करतो याची, ठीक आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे या महाराष्ट्रवादी जो काही helpline number आहे अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 अशा प्रकारचा हा नंबर आहे व्हॉट्सअप, तो तुमच्या व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला ॲड करायचा. त्यानंतर इथे मेसेज करताना सुरुवातीलाच तुम्हाला हायचा मेसेज करायचा. त्यानंतर तुमच्यासमोर काही पर्याय येणार आहेत, म्हणजे तुमची भाषा वगैरे ते विचारणार आहेत ऑप्शनमध्ये. तर त्यापैकी तुम्हाला मराठी, हिंदी, इंग्लिश जी काही तुमची भाषा आहे ती निवडायची आहेत. आणि त्यानंतर इतर पर्याय बघा. यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे तुम्ही कोणत्या विभागात आहेत ते विचारलं जाणार आहेत, व्हॉट्सअपवरती असा पर्याय येणार आहे. तर इथून तुम्ही मग तुमचं जे, जे काही विभाग असेल ते तिथे निवडायचं आहे तुम्हाला. विभाग निवडल्यानंतर या विभागामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे ते निवडायचं आणि यासाठी निवडा हे ऑप्शन दिसतं, इथे तुम्हाला क्लिक करायची. ते याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे जिल्ह्यांची माहिती तुमच्यासमोर ओपन होईल. मग त्यानंतर तुम्ही तुमचा जिल्हा निवडायचा आहे यात. यानंतर तुमच्यासमोर मतदारसंघ निवडण्यासाठी सांगितलं जाईल, मग तुम्ही तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे. तर अशा प्रकारे मतदारसंघ तुमच्यासमोर येतील, त्यापैकी तुमचा जो काही मतदारसंघ असेल तो तुम्ही निवडायचा आहे. यानंतर तुमचे लिंग निवडायचे, म्हणजे स्त्री पुरुष जे काय आहे ते इथे निवडायचे तुम्हाला. अशा प्रकारे तुमचं लिंग इथे निवडायचं आहे. त्यानंतर तुमचे वय तुम्हाला निवडायचं आहे. ज्या काही वयोगटात तुम्ही असाल त्या वयोगटावरती त्याच्या पुढे असं क्लिक करायचं आहे. यानंतर आता इथे योजनेची निवड करायची आहे, म्हणजे ज्या योजनेसंदर्भात तुमच्या समस्या आहेत, प्रश्न आहेत, ते ती योजना इथे सिलेक्ट करायची आहेत. इथे अनेक योजना आहेत, ladki bahin yojana, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण, बळीराजा मोफत वीज, मुलींना मोफत शिक्षण, शेतकरी योजना, अशा अनेक योजना आहेत. त्यापैकी तुम्ही ज्या योजनेसंदर्भात इथे प्रश्न विचारणार आहात किंवा तुमची समस्या मांडणार आहात ती योजना तुम्हाला इथे निवडायची आहे. यानंतर योजनेसंदर्भात तुमच्यासमोर असे माहिती येईल. ही सर्व योजनेची माहिती इथे तुम्ही वाचू शकता किंवा इथे नोंदणी सुरू करू शकता, त्याच्या संदर्भातही लिंक इथे दिलेली आहे त्यांनी. त्यानंतर इतर अधिक माहिती किंवा मदत तुम्हाला हवी असेल तर इथे क्लिक करायचं आहे. इथे मदत वगैरे असं किंवा मुख्य मेनू असं ऑप्शन तुम्हाला येणार आहे.
तर मदत ऑप्शन निवडल्यानंतर खाली पुन्हा त्यांचा एक प्रश्न येणार आहे, ते म्हणजे तुम्हाला येत असलेली अडचण सांगा. तर काय अडचण आहे, काय समस्या आहे ती इथे सांगायची आपल्याला, सिलेक्ट करायची. तर लाचखोर, भ्रष्टाचार, कागदपत्रांचा अभाव, अर्ज करण्यास मदत हवी, वेबसाईट समस्या, दिव्यांगास मदत, परराज्यातील कागदपत्र, इतर समस्या, अशा प्रकारे अनेक ऑप्शन इथे आलेले आहेत. त्यापैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचे, तुमची समस्या काय आहे योजनेसंदर्भात. वेबसाईट समस्या असेल तर वेबसाईट समस्या निवडायचे. तर आता त्यांनी तक्रार नोंदवली आहे. ठीक आहे, त्यांनी इथं म्हटलं आहे की आम्ही तुमच्या समस्येची नोंद घेतली आहे आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचू. महाराष्ट्रातील दहा लाख तरुणांना नोकरीचे प्रशिक्षण आणि महिन्याला दहा हजार रुपयापर्यंतचे मानधन मिळावे यासाठी राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा एकत्रितपणे कटिबद्ध आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे मेसेज येत आहे. म्हणजे ते आता आपल्याला कॉल करणार आहेत, जी काही समस्या आपण नोंदवली त्या संदर्भात ते कॉल करतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही helpline number आहे. इथे तुम्ही तुमची समस्या निवडू शकता, ऑप्शन निवडू शकता आणि तुमच्या समस्यांचं जर इथे निराकरण झालं नाही तर तुम्ही मदत आणि तुमची समस्या मांडली तर त्यानंतर तुम्हाला एक कॉल पण येणार आहे त्यांच्याकडून आणि त्यामध्ये तुम्ही तुमची समस्या सांगू शकता, ते तुम्हाला सोल्युशन पण देणार आहेत. तर महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे इतरांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, इतरांनाही त्याबद्दल माहिती मिळेल. आणि या समस्या किंवा व्हॉट्सअपवरती कशा प्रकारे मेसेज करायचे त्याबद्दलचा हा जो व्हिडिओ आहे तो आमच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. आणि आमचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, ज्यांना अनेक योजनांविषयी प्रॉब्लेम आहे, समस्या आहेत, तर त्यांच्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही समजेल या सर्व गोष्टी. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात पैसे एकतीस ऑगस्टपर्यंत येणार आहेत काहींना, आणि ज्या महिलांना पैसे येणार नाही आहेत त्यांचे सप्टेंबरमध्ये चार हजार पाचशे रुपये येणार आहेत. त्यामुळे तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल तर काळजी करण्याची गरज नाही. आणि ज्यांचा फॉर्म disapprove झाला आहे त्यांच्याकडे एडिटचं ऑप्शन असेल तर त्यांनी एडिट करून पुन्हा तो फॉर्म रिसबमिट करायचा आहे. ठीक आहे, तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.